प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्ट्रगल हा असतोच. हो, स्ट्रगल असल्याशिवाय आयुष्य जगण्याला आनंदच मिळत नाही. तर प्रत्येका चॅनल काढल्यानंतर तुमचेसुद्धा चार दिवसात, महिन्याभरात, दोन तीन महिन्यात एक हजार सबस्क्रायबर झाले असेल, पण माझे सबस्क्रायबर अगदी नऊ ते दहा महिन्यानंतर एक हजार सबस्क्रायबर झाले आहेत. खूप आनंद वाटला. कुठलीही गोष्ट वेळानं मिळाली की त्याचा आनंद खूप वेगळाच वाटतो आणि आनंदसुद्धा भरपूर येतो आणि त्या गोष्टीचं चीजसुद्धा असतं बरं का आपल्याला. तर त्याचं सेलिब्रेशन माझ्या भावाने केलं एक हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल. तर चला, आजचा मेनू आहे आज कोल्हापुरी वेज. तर सबस्क्रायबर एक हजार झाले आहेत पूर्ण आणि महाराष्ट्रातला पदार्थ करला करायचा ठरला घरी. तर कोल्हापुरी व्हेज करण्यासाठी इथं भरपूर अशा भाज्या घेतल्या होत्या आणि त्या भाज्यापासून मस्त अशी कोल्हापुरी व्हेज तयार केली होती. तर ही व्हेज कोल्हापुरी तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला हॉटेलमध्ये जायची किंवा बाहेरून पार्सल मागवण्याची अजिबात इच्छा होणार नाही. बनवा फक्त ह्याच पद्धतीनं. तर चला सुरुवात करूया. इतकी छान टेस्टला झालती ना, बास असं विषयच हार्ड झालता बरं का ह्या कोल्हापुरी व्हेजचा. तर इतकी छान टेस्ट की केलेला जेव्हा पदार्थ आहे ते चाटून पुसून खाल्ला की तो कोल्हा पदार्थ खूप टेस्टी आहे किंवा चांगला झाला असं असतं. तर इथं भाज्या अशा रंगीबेरंगी घेतल्यात आणि कट करूनसुद्धा घेतल्या, स्वच्छ धुवायच्या, कट करून घ्यायच्या. तर यामध्ये टमाटर, गाजर, फ्लावर, वाटाणा, बीन्स आणि आहे तो फ्लावर. तर इथं आहे बघ बटाटासुद्धा घेतला आहे चांगला सोलून. तर आणि कोणत्या तुम्हाला भाज्या आवडत असेल तर त्या भाज्यासुद्धा तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता बरं का. तर व्हेज कोल्हापुरीमध्ये सर्व व्हेजिटेबल वापरून ही कोल्हापुरी केली तर जाते. तर ह्या भाज्या चांगल्या तेलामध्ये, तेल भरपूर वापरलं आहे कारण की ह्या तेलाचा आपण सगळा वापर करणार नाही. ह्या भाज्या चांगल्या ह्यामध्ये शिजवून घेण्यासाठी, परतून घेण्यासाठी इथं तेल जास्त घातलं आहे. आणि ह्या भाज्या सगळ्या काढून घ्यायच्या. ह्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. घरामध्ये जितके सदस्य आहेत तितका तुम्ही भाज्यांचा वापर करू शकता. ह्यातल्या भाज्या कमी जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला आवडतात त्या भाज्यांचा वापर जास्त करू शकता, ज्या आवडत नाही त्या कमी करू शकता किंवा नाही घेतल्या तरीसुद्धा चालतं. शिमला मिरची आहे, कांदा आहे, गाजर आहे, फ्लावर आहे, बऱ्याच अशा भाज्या आहेत. आणि इथं भाज्या भाजत आहेत तर इथं दोन मीडियम साईजचे कांदे, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि आलं हे मिक्सरला बारीक करून घ्यायची, ह्याची प्युरी करून घ्यायची. ह्याच प्युरीने आपण हे हे करणार आहोत, कोल्हापुरी व्हेज तयार करणार आहोत. तर झाकून वगैरे असं हे जरा थोडंसं ऐंशी टक्के ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या. शिजताना मीठ वगैरे घालायची काही गरज नाही. तेलामध्ये छान अशा वापरून घ्यायच्या. तेलाचा जरा जास्त वापर केला आहे इथं. तर जिरे आहे, शाही जिरं, तिळाचा जास्त वापर केला आहे, दोन लवंगा, तीन मिरी, दालचिनी, तमालपत्री आणि एक चक्रीफूल, वाळला मसाला आहे या. तर ह्या वाळ्या मसाल्यानं एकदम सुक्कं मटण असतं ना त्याच पद्धतीनं हे आपलं कोल्हापुरी व्हेज लागतं. आणि हे बघा कोल्हापुरी व्हेज तयार करण्यासाठी घेतलं आहे मातीचं भांडं. मस्त असतं. ह्या मातीच्या भांड्याचं काय विशेष आहे कुणास ठाऊक. मी तर आल्यापासून ह्यामध्ये कढी तयार केली आहे, डाळीची आमटी तयार केली आहे. त्या आमटीला सो गुणा चव आली आहे या मातीच्या मडक्यानं, खूप छान टेस्ट येते. म्हणूनच म्हटलं व्हेज कोल्हापुरीसुद्धा आपण ह्या मातीच्या भांड्यामध्येच तयार करायची. तर इथं बघा मातीच्या भांड्यामध्ये जे आपण भाजी भाजून जे तेल शिल्लक राहिलं होतं ते तेल इथं घालून घेतलं आहे. आणि जरा विशेष मेनू तयार करायचा झाल्यानंतर तेलाचा जरा जास्त वापर करावा लागतो. तर कढीपत्ता घालायचा, चांगला तो मसाला आपण दोन मिडियम कांदे, लसूण आणि जे आलं बारीक केलं तर ते सुद्धा थोडा वेळ दोन मिनटं परतलं की त्यामध्ये घालायचं टॅमॅटोची प्युरी. दोन टमाटर घेतले होते त्याची प्युरी करून घेतली होती, ते आता चांगलं भाजून घ्यायचं. आणि हा आहे वाळला मसाला. वाळला मसाला थोडासा मिक्सरमध्ये पहिल्यांदा बारीक केला आणि नंतर थोड्या वेळानं पाणी घालून बारीक केला आहे, त्यामुळं असा पांढरट कलर आला आहे घट्ट मुट्ट. तर तुम्ही ह्यामध्ये काजू किंवा मगज बी सुद्धा घालायची काही गरज नाही. हाय हा मसाला वापरून तुम्ही कोल्हापुरी व्हेज तयार केला की खूप छान होते. तर यामध्ये घातले आहे लाल काश्मीरची पावडर, धना पावडर, हळद, चवीपुरतं मीठ आणि घरातलं आपलं लाल तिखट झणझणीत असं ही चटणी घालायची. म्हणजे आपली कोल्हापुरी व्हेज अगदी रा तांबडा पांढरा रस्सा असतो ना त्याच पद्धतीनं झणझणीत होते बरं का. तर हा सर्व मसाला चांगला तेल सुटोस्तर भाजायचा आणि ह्यामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा घातल्यात बरं का कट करून. आणि थोडंसं मिक्सरमधलं पाणी ह्यामध्ये घालायचं, जे भांड्यामध्ये असतं ते सुद्धा मसाल्याचा वापर होतो. आणि हा मसाला थोडं पाणी चांगला शिजण्यासाठी पाण्याचा वापर केला आहे. तर मसाल्याला चांगलं तेल सुटलं की त्यामध्ये घालायचा ऐंशी टक्के जो आपण भाज्या शिजवून घेतल्या आहेत त्या भाज्या घालायच्या. तर तुम्ही ह्यामध्ये पनीरचा सुद्धा वापर करू शकता. तर मला अजिबात आवश्यकता वाटली नाही, एवढ्या भरपूर अशा भाज्या होत्या आणि त्याचा पनीर घातलं नाही मी, तर तुम्ही घातलं तरी सुद्धा चालतं. तर इथे मस्त अशा दिसताना सुद्धा देखण्या पान भाज्या दिसत आहेत. ह्या मसाल्यामध्ये जाताच ह्याचा कलर एकदम लाल भडक झाला आहे. तर लाल काश्मीरची पावडर मी कलरसाठी वापरली आहे, लाल दिसण्यासाठी कोल्हापुरी. तर थोडंसं इथं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे बघा. तर पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, अगदी आपण ऐंशी टक्के भाज्या शिजवल्या आहेत, फक्त वीस टक्के आपण ह्या भाज्या मसाल्यामध्ये शिजण्यासाठी आणि त्या मसाल्यामध्ये ह्या भाज्यांचा रस उतरण्यासाठी पाण्याचा अगदी वापर केला आहे. झाकून एक दहा मिनिटे ह्या आपली कोल्हापुरी व्हेज शिजवून घ्यायची. आणि तुम्ही नक्की मला खूप छान सपोर्ट दिला आहे, अशाच पद्धतीनं मला सपोर्ट करत राहा. तर मला जे एक के सबस्क्रायबर झाले तर खूप स्ट्रगल केलं आहे मी एक के होण्यासाठी. अगदी नऊ महिने मी खूप कंटिन्यू व्हिडिओ टाकले आणि मला आवड आहे म्हणूनच माझे व्हिडिओ रोजच पडतात. तर मस्त अशी आपली कोल्हापुरी व्हेज तयार झाली आहे आणि दहा मिनिटांनंतर चांगला असं शिजला आहे. अगदी तांबडा पांढरा रस्सा आहे ना त्याच पद्धतीने घरभर असा वास सुटला होता ह्या कोल्हापुरी व्हेजचा. तर मस्त अशी शिजली आहे, जरा रबरबीत केली आहे. ही आहे बघा हिरवीगार कोथिंबीर वरून पेरायची, म्हणजे ह्याच्याबरोबर तुम्ही नन, रोटी, चपाती, भाकरी कशाबरोबर सुद्धा खाल्लं तरी सुद्धा चालतं. भाजी एक नंबर असली की बास जेवणामध्ये आमटी किंवा जास्त भाताची गरज पडत नाही. तर लगेचच आम्ही जेवायला घेतलं हे कोल्हापुरी व्हेज तयार झाल्यानंतर. आणि असंच मला सपोर्ट करत राहा, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने कोल्हापुरी व्हेज करा आणि असंच sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.